दिल्लीत झालेल्या घटनेनंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस यंत्रणा अलर्ट आणि सतर्क, पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांची माहिती. छत्रपती संभाजीनगर, दिल्ली येथे लाल किल्ला या ठिकाणी बॉम्बस्फोट घडले. त्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यामध्ये जे महत्त्वाचे ठिकाण आहेत, अजिंठा लेणी, वेरूळ लेणी, घृष्णेश्वर महादेव मंदिर, इतर ऐतिहासिक ठिकाणी सिक्युरिटी ऑडिट, सिक्युरिटीची पाहणी आज पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी केली. अजिंठा लेणी पाहणी केली आहे. सिक्युरिटी व्यवस्थित व सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. यानंतर वेरूळ येथे जात आहोत. त्याचबरोबर सर्व नागरिकांना सुद्धा जागरूक करण्यासंदर्भात सूचना दिल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी आयोजित करून काही संशयित व संशयित गाड्या आढळल्यास पोलिसांना संपर्क करावा, असे यावेळी पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी नागरिकांना व जनतेला आवाहन केले आहे. अजिंठा लेणी प्रवेश करणाऱ्या दोन्ही रस्ते, अजिंठा व्ह्यू पॉईंट मार्गे व अजिंठा टी पॉईंट मार्गे येणाऱ्या मार्गावर संबंधित पोलीस स्टेशनला सतर्क व सतर्क राहण्याकरता मार्गदर्शन केले. विशेष बाब म्हणजे पोलीस अधीक्षक यांनी अजिंठा व्ह्यू पॉईंट येथून खाली उतरून संपूर्ण अजिंठा लेणीची पाहणी केली. यावेळी फर्दापूर पोलीस स्टेशनचे प्रफुल्ल साबळे, अजिंठा पोलीस स्टेशनचे अमोल ढाकणे, अजिंठा लेणी अधिकारी मनोज पवार, वन विभाग अधिकारी दोडके व इतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
अ, काल अ, लाल किला, नवी दिल्ली या ठिकाणी जे बॉम्बस्फोट घडले होते, त्याच्या पार्श्वभूमीवर अ, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यामध्ये जे अ, महत्वाचे ठिकाण आहेत, त्याचा सिक्युरिटीचा ऑडिट किंवा सिक्युरिटीची पाहणी करण्याकरिता आज आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आता अ, अजंठा केव्सची पाहणी केलेली आहे. सिक्युरिटी सगळं व्यवस्थित आहे की नाही याची अ, पाहणी करून आता आम्ही वेरूळ या ठिकाणी जात आहोत. अ, त्याचबरोबर सर्व नागरिकांना सुद्धा जागरूक करण्यासंदर्भाने आम्ही अ, सूचना दिलेल्या आहेत. अ, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी आयोजित करून अ, काही संशयित आढळल्यास म- संशयित गाड्या अ, लोकांना चेक करण्यासंदर्भाने सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत.